वॉटर बट नो वॉटर इन एव्हरी गोवन हाऊस म्हणतात ते खबर झाले आम्ही आज वॉटर रिसोर्सीस डिपार्टमेंटा हे डिमांड जातले आणि उदो ना सगळ्यांक खबर हा पाऊस पडता सो ते डिस्कशन जातले बट चोपा गेलं जेल्या काल जे डिस्कशन भीतर झालं ते प्रमाणे आम फॉर्मालिन माफिया गोया हाडलो फॉर्मालिन माफिया गोया हाड आणि ते जे नुसत्या पॉयझन घात ते सगळे हाताय पण माफिया आम क्रिएट केला गोयकारांनी तेच भाषे आता एक सोऱ्याचो डिलर आत ये सो लेंड आता आम्ही डिलरां भायल्या हाडून आता एक सोऱ्याच माफिया अल्कोहोल सो माफिया करू सोदता आता हे आल्कोहोल माफिया आमगे धंदोय वतले आमगे भुड्यांक पाळ घातले सो असले करून प्रत्येक गोष्ट उपती चली लँड माफिया गोयात लँड माफिया आमगे सगळे हेरिटेज बाटां बाटा सगळे काबार करता सो सरकार खुई काय माफिया भायलो माफिया हाडून क्रिएट करपाचो हे प्रयत्न तुझ्या गेम्लिंग गेम्लिंग सगळे भायले चालत तो प्रत्येक गोष्टूक एक माफिया क्रिएट केला या सरकारन प्रत्येक वस्तूक एक माफिया क्रिएट करून गोयकारांक का त्रास झाले आता उदका लागून एक माफिया क्रिएट प्रश्न आहा काही और आदे इन द प्रोसेस ऑफ क्रिएटिंग अ वॉटर द रिजन हे दिसती पड सो आज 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 हुई काय हे चुकलं आणि हे मादय कित्याक डायवर्ट केली कित्याक हे नाही इज देअर माफिया इन द मेकिंग ऑफ वॉटर वॉटर माफिया इन मेकिंग आह ता लागून मादय बंद केल्या डायवर्ट पहिली ती ताकी हिंग शॉर्ट जर ऑलरेडी आमदार लागले उदो कमी झालं म्हणून सो ही मादय डायवर्ट कर इज दीस वॉटर माफिया इन द मेकिंग व प्रश्न आज सरकाराकडे विचारपास आहे सगळे प्रत्येक गोयकारांनी घेच्या पंचवीस वर्षांचे रेझिडेंस लागत पण तशक झाल्या सोमतो आम दिया सरकार सोमता ह्यां सगल्या बस दिली मिनिस्ट्री बोवप आणि दिवपात जा सगले कदल बदल सगळे त्यांनी चलो चोव आणि कोण बन हे अशी परिस्थिती ना दिवस आमगे नाही आमगे धंदेकार नाही गोयकार कित उल जा काल उलय जे नेक्स्ट ट्रेंड ऑफ जेनरेशन वी नीड टू प्रमोट हाय काल उल क्राफ्ट क्राफ्ट डिस्टिलरी मॅनेजमेंट सिस्टम क्राफ्ट डिस्टिलरी कोरपास डिस्टिलरीज लॅब घालव इनोव्हेटीव हब घालव इन्क्युबेशन हब घालव हे फ्युचर घालू आमगे भुरग्यांक सोऱ्यान धंदो करतात नऊ सोर करल कित करून कन्फिग्रेशन हे करूक जेन्ना जे उलता की कॉल बिजनेसान आम गोयकार भूगी मुखार येवपा जे आणि इंटरनॅशनली आमगे गोयसोन जे डिस्टील जाता तो प्रमोट जो इंगे बायला हाडपास वॉट इज द इश्यू आय थिंक हुई काय हो सरकार चुकलो हा माफिया क्रिएट करपो एंगेलो हो प्रयत्न चालू हा आणि ते हुई काय घुसपलो आहे तेमका तेंगे कोण आहे ते चोड जाले अडीतरी झालाय ना सो त्यांच्या मध्ये ओलो आप जाय ना कित ओलो इतले ते सो ते घुसपलो आहे त्यां कोणा एक लो म्हणजे सर जाव एक लो म्हणजे जाय प्रमोट करपाले म्हणजे सर बंद कर म्हणजे एक लो म्हणजे घुसपलो आहे ते घुसपलो आहे आमगे सगळे कलिग आहे ते घुसपलो चड आले ते अडीतरी जण झाले म्हणजे चड जात चड झाले म्हणजे एकमुखाक ओलोवपा पावना तसली परिस्थिती झाली सरकार